हॅलो, नमस्ते. कसे आहे सर्वजण? चला तर बघूया एकदम आपण झटपट होणारी आलू मटरची भाजी एकदम सोप्या पद्धतीने. याला जास्त तामझाम करायची काय गरज नाही, खायला पण खूप छान लागते, एकदम स्वादिष्ट म्हटलं तरी चालेल अशी आलू मटरची भाजी कुणाकुणाला आवडते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा मला. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल घेतले, तेल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकले, जिरे टाकल्यानंतर एक कांदा टाकला. कांदा असा मस्त असा सगळं फ्राय करून घ्यायचा थोडासा. तर कांदा असा चांगला मस्त असा फ्राय झाला की तर थोडासा लाल कलर येईपर्यंत मस्त असा कांदा परतून घ्या. परतून घेतल्यानंतर कांद्यामध्ये त्याच्यामध्ये थोडासा आपण आता सध्या सीझनमध्ये मटर खूप भेटतात, तर असा मस्त असा ओला मटर टाकलेला आहे. मटर ह्याच्यामध्ये आपण परतून परतून घ्यायचा, जेणेकरून 2 मिनटं परतलात ना तर तो ऑटोमॅटिक शिजला जातो. याला काय पाणी वगैरे टाकायची गरज नाही. असा मस्त असा मटर असा मी मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. हे बघा किती मस्त 2 मिनटं परतलात ना तर ॲटोमॅटिक हा मटर हा एकदम सॉफ्ट होऊन जातो. याला काय पाणी वगैरे टाकू नका, मस्त असा सॉफ्ट आपला मटर झालेला आहे. त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेला आहे मी 2 चम्मच. मिरची पावडर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, हळद आणि काळा मसाला, तुम्ही तुमचे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कुठले टाकू शकता, असं काही नाही, मसाले ऑप्शनल आहेत. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि मस्त असं आपले मसाले सगळे मस्त असे परतून घ्यायचे. याच्यामध्ये मस्त असे मसाले 2 मिनिट परतून घेतले ना, गॅस हा मंदच ठेवा, कारण मसाले जास्त करपले जाणार नाहीत, कारण ऑलरेडी मसाले खूप मंद आचेवरच छान असे मस्त असे परतून घ्या. परतून घेतल्यानंतर हे बघा 2 मिनिट हे आपलं मटर पण शिजून तयार आहे. ह्याच्यामध्ये मस्त मस्त वाफेवरती असं मटर पण आपलं मस्त शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये जो बटाटा मी उकडून घेतला होता त्याचे 4-4 असे काप करून घेतले, त्याच्यामध्ये बटाटा टाकलेला आहे. आणि बटाटा पण हे सगळं मिश्रण एकत्र होईपर्यंत मस्त असं एकजीव होईपर्यंत मस्त असं फ्राय करून घ्या. जेवढं तुम्ही 2 मिनटं फ्राय केलात ना त्याची चव हे बटाट्यामध्ये आणि मटरची हे मस्त लागून जाते, कारण आपण हे बिना पाण्याचं मटर बनवत आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा आपण काहीच एकही थेंब टाकणार नाही. टिफिन बॉक्ससाठी किंवा लहान मुलांच्या स्कूलसाठी म्हटलं तरी एकदम खायला झटपट आणि बटाटा आहे मस्त असा होऊन जातो. मस्त चांगलं 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर बघा किती मस्त असा कलर आला बटाट्याचा आणि मटराचा मस्त दिसते ना. टिफिन बॉक्समध्ये लहान मुलांना तर खूप आवडतोच, त्यासाठी सर्वांना आवडणारा असा मटर बटाटा आपला एकदम सोप्या पद्धतीने तयार आहे. झटपट होणारा पण आणि खायला पण चवीला पण टेस्ट लागतो. बघा किती कलर छान आला याचा, मस्त आपला आलू मटर बटाटा तयार आहे.